नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणारा एक GR आलेला आहे. या GRविषयी माहिती घेऊया. राज्यात जून ते ऑगस्ट 2025च्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना मदत देण्याचा हा GR आलेला आहे. GRविषयी माहिती घेऊया. हा जर GR पाहिला आपण, हा तसा पाहिला तर खूप मोठा आहे. याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही तिथं डाउनलोड करून वाचू शकता. मी इथं थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, जे मेन मेन पॉईंट आहेत तेच सांगणार आहे, खूप डिटेलमध्ये जाणार नाही आहे. हा GR जर पाहिला, याच्यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी मदत देण्याबाबत हा GR आहे. हा GR जो आला आहे हा 23 सप्टेंबर 2025 रोजी. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ आहे की नाही, याच्यामुळे जे नुकसान झालं आहे पुढील हंगामासाठी उपयोगी पडावे असं काहीतरी निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी एका हंगामात एकच वेळेस असा याप्रमाणे आपल्याला मदत भेटणार आहे. याच्यामध्ये सांगितलं आणि सगळे कारणं सांगितले कोणकोणते, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग. ठीक आहे. पुढं आणखी सांगितलं की खरीप 2025मध्ये जून 2025 ते ऑगस्ट 2025 अतिवृष्टी पूर याच्यामुळे हा GR आलेला आहे. याच्यामध्ये किती अमाऊंट भेटणार ते पण आपल्याला सांगितलं, किती रुपयाची अमाऊंट सांगितली याच्यामध्ये. इथं जर तुम्ही पाहिलं 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार एवढी अमाऊंट हे मंजूर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये एक नवीन गोष्ट सांगितली आणि इथं हे कोण्या खात्यामध्ये जमा होणार आहे आपल्या, तिथं त्यांनी सांगितलं DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं जे आधार कार्डसोबत जे बँक खातं जे लिंक आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपली हा अमाऊंट जमा होणार आहे. यांनी आणखी एक सांगितलं याच्यामध्ये, एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. म्हणजे एका हंगामामध्ये एकच मदत, जसं आता खरीप 2000 चालू आहे 25, याच्यामध्ये तुम्हाला एकच वेळेस मदत भेटणार, परत भेटणार नाही, याची काळजी घ्यायला सांगितली. आणखी पुढं परत त्यांनी सांगितलं, कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील आणि जिल्हाधिकारी यांनी काळजी घ्यायची. म्हणजे सगळे जे निर्णय आहेत हे तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाला घ्यायचे त्यांनी सांगितले. त्यानंतर हे मत वाटप झाल्यानंतर यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा असं पण त्यांनी सांगितलं आहे. मग जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना किती निधी मिळाला, काय मिळाला, ही सगळी माहिती जी जिल्ह्याची जी वेबसाईट राहते आपापल्या जिल्ह्याची, त्याच्यामुळे त्यांनी प्रसिद्ध करायला सांगितलं.
यांनी सोबत सोबत बँकांना पण काही आधी सांगितले. त्यामध्ये तुम्ही जर पाहिले तर निधी बँकांनी कर्ज खात्यात अन्यथा किंवा अथवा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना सांगायला सांगितलं आहे. म्हणजे हा निधी तुम्हाला डायरेक्ट विड्रॉल करता येईल, तुमचं पीक कर्जामध्ये वगैरे तो असा कट होणार नाही आहे. आता कोण्या जिल्ह्याला किती, कोण्या विभागामध्ये किती, याची पूर्ण माहिती आणि डिटेलमध्ये सांगितली. जसं इथं मी इथं वाशिमला हायलाईट केलं, वाशिममध्ये याने महिना पण सांगितलं आणि सोबत सोबत कोणत्या जिल्ह्याला किती भेटणार, किती शेतकरी हे तर कोणतं किती झालं. जसं की आता वाशिमविषयी मी सांगत आहे स्पेशली, 2025मध्ये किती शेतकरी बाधित झाले तर 3088 एवढे बाधित झाले. पण तेच ऑगस्ट महिन्यामध्ये जर पाहिलं तुम्ही समजा तर 1,98,736 एवढे शेतकऱ्यांनाही, म्हणजे एवढ्या शेतकऱ्यांना ती भेटणार आहे. असं प्रत्येक जिल्ह्यात सांगितलं, जवळपास 20 जिल्ह्याविषयी यांनी सांगितलं. याच्या आधी काही जिल्ह्यांना, 4-5 जिल्ह्यांना डायरेक्ट GR आलेला आहे. हा बाकीच्या जिल्ह्यांसाठी जसं अमरावती, अकोला, यवतमाळ व बुलढाणा, वाशिम. पुढं आणखी नागपूर विभागामध्ये पण त्यांनी सांगितलं गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, पुणे याच्यामध्ये कोल्हापूर आणि शेवटी सांगितलं आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव. नाशिकमध्ये जर पाहिलं आपण नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. जे खूप डिटेलमध्ये माहिती सांगितली. हा GR आला म्हणजे तुम्हाला 100% येणाऱ्या काही दिवसामध्ये, जसं की कृषी मंत्र्यांनी पण सांगितलं की दिवाळीच्या आधी हा निधी आपल्याला मिळणार आहे, तर दिवाळीच्या आधी 100% भेटू शकते. आणखी जर काही नवीन अपडेट आलं याच्यामध्ये मी तुम्हाला ती माहिती सांगतो.